आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कपिलपुरा येथील बांधवांना झालेल्या निर्दयी हल्ल्याचा उदगीरमध्ये विविध समाजाच्या घटनांच्या वतीने जाहीर निषेध. कपिलपुरा येथे मातंग भगिनी आणि बंधुवांना मातंगमध्ये आमच्या पक्षाला मतदान का केलं नाही म्हणून गावगुंड भरपूर चौकामध्ये उभे करून लंग लाखो संख्येने रोडवर मारहाण करून जखमी केली आहे. ही घटना महाराष्ट्राच्या शोभणारी नाही म्हणून चळवळीने केंद्र असणाऱ्या उदगीरमध्ये या संघटनेच्या बहुजन विकास अभियान, अण्णाभाऊ साठे क्रांती सेना, त्या सी एल बी लोक जनशक्ती पार्टी, शिवार फाउंडेशन, पॅथर आर्मी यांच्या संयुक्त विभागाने जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, ॲडव्होकेट एम चव्हाण, तालुका अध्यक्ष बालाजी कांबळे, मानसिंग पवार, हबीब पठाण, रामभाऊ शिंदे, सतीश वाघमारे, शेरुभाई जिलानी, शिवमूर्ती उमरेकर, शेख राईस, श्याम कांबळे, बंटी कांबळे, अनिल समोसे, संजय गुंजरकर, विजय आलोरे, शंकर चकुनेरे आदी उपस्थित होते.
परांडा तालुक्यातील मौजे कपिलपुरा येथे दोन दिवसापूर्वी आमच्या मातंग आया बहिणीवर हल्ला करून गावगुंडांनी नंगनाच मचवला आहे. निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाला मत का नाही केलं म्हणून त्यांनी हा हल्ला केला आहे. लहान लहान मुलांना चौकात करून त्यांनी मारलेला आहे. आणि या हल्ल्याचा निषेध आम्ही सर्व संघटनेच्या वतीने, सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने, विविध जाती धर्माच्या वतीने आम्ही करत आहोत. आणि शासनाला सांगू इच्छितो की जे कोणी हल्लेखोर असतील त्यांना तात्काळ अटक करून कडक ते कडक शासन नाही झाल्यास बहुजन विकास अभियान असेल, अण्णाभाऊ साठे क्रांती सेना असेल, आमच्या रामभाऊचं अभियान असेल, आम्ही सर्वजण दलित मुक्ती सेना असेल, आम्ही सर्वजण बहुजन विकास अभियान सर्वांच्या वतीने आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहोत. मतदान हे गोपनीय असतं, ते कुणाला केलं कुणाच केलं हे कळत नाही आणि तो अधिकार नाही सांगण्याचा, मात्र त्या गावगुंडांना माहीत नाही. गोरगरिबांना छळायचं. महाराष्ट्रामध्ये अशा कोणत्याही घटना कुणीही समाजाला होऊ नये या घटनेचा आम्ही सर्वांच्या वतीने परत एकदा जाहीर जाहीर निषेध करतो. येत्या चार ते पाच दिवसामध्ये दोषीवर कारवाई नाही झाली तर भव्य असं आंदोलन उदगीर करण्यास सांगितो. जय हिंद.